Welcome back to our channel. उन्हाळी वाळवण रेसिपी चॅनलवर स्टार्ट झालेले आहेत आणि त्यातली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे मिक्स डाळींचे सांडगे. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिश्र डाळींचे सांडगे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 250 ग्रॅम मटकीची डाळ, 125 ग्रॅम हरभऱ्याची डाळ, 125 ग्रॅम मूग डाळ, 50 ग्रॅम तूर डाळ आणि 20 ग्रॅम आहे ती उडदाची डाळ लागणार. उडदाची डाळ आहे ती कमी वापरायची आपल्याला इथं, कारण की जेव्हा आपण सांडग्यांचं पीठ आहे ते भिजवतो ते पीठ आहे ते चिकट होणार नाही आणि सांडगे तोडताना आपल्याला ते सोपं जाईल तोडताना. आता ह्या सगळ्या डाळी आहेत त्या एका भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायच्या, स्वच्छ निवडून वगैरे घ्यायच्या ह्या सुरुवातीला डाळी आणि एका भांड्यामध्ये एकत्र करून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायच्या. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून डाळी आहेत ते धुवून घेतल्यानंतर आपण त्या नितळून घ्यायच्या आहेत. पुरणाची जी चाळण असते त्याच्यामध्ये पाणी आहे ते डाळीतलं सगळं काढून घ्यायचं आणि ह्याच चाळणीमध्ये एक 10 मिनटासाठी ह्या डाळी आहेत त्या तशाच पसरून ठेवून द्यायच्या. 10 मिनटं झाल्यानंतर आणि डाळीतलं पाणी थोडं निथळून झाल्यानंतर एका कॉटनच्या रुमालावर कपड्यावर डाळ आहे ती सगळी पसरून घ्यायची आणि वाळवून घ्यायची. डाळ आहे ती पूर्णपणे कोरडी व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये दमटपणा आहे तो अजिबात ठेवायचा नाही आहे. डाळी सगळ्या कोरड्या झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे आहेत ते ॲड करूया. मसाल्यातले चमचे आहेत ते इथं वापरायचे आहेत धने आणि जिरे घेताना. डाळी आहेत ह्या सगळ्या आता आपल्याला दळायच्या आहेत आणि ह्याचं पीठ बनवताना ते आपल्याला रवाळ असं बनवून आणायचं आहे, म्हणजे कणीदारपेक्षा थोडंसं जाड असं हे पीठ दळून आणायचं आहे. पीठ आता छान असं दळून तयार झालेलं आहे. आता आपण सांडग्यांचं पीठ आहे ते भिजवण्यासाठी घेऊया. एका भांड्यामध्ये हे कोरडं पीठ घेऊया, त्याच्यामध्ये 1 चमचा लसणाची पेस्ट ॲड करूया. चवीनुसार जो घरगुती मसाला असतो तिखट तो ॲड करूया त्याच्यामध्ये. हळद 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, चवीनुसार मीठ ॲड करूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि कच्चं तेल अर्धा चमचा ॲड करायचं आहे आणि जसं लागेल तसं पाणी वापरायचं थोडं थोडं. यांचं पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना घट्ट असं हे पीठ भिजवायचं आहे, पहिल्यांदाच खूप पातळ असं पीठ भिजवायचं नाही आहे. जर पातळ पीठ भिजलं गेलं तर सांडगे तोडता येणार नाहीत व्यवस्थित आणि जे काटे त्याचे म्हणजे तोडताना जे काटे दिसतात सांडग्यांना ते दिसणार नाहीत. त्यामुळं पीठ आहे ते घट्ट भिजवायचं आणि 2 तास सांडगे करायच्या आधी 2 तास हे पीठ आहे ते भिजवून ठेवायचं. 2 तासानंतर पीठ आहे छान भिजलेलं आहे, त्यासाठी पीठ आहे ते छान तयार झालेलं आहे. आता आपण सांडगे तयार करायला सुरुवात करूया.
सांडगे आहेत ते तुम्ही एका प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा घालू शकता किंवा ताटामध्ये सुद्धा घालू शकता किंवा आपल्या पाटावर सुद्धा करू शकता. आता सांडगे करतात तेव्हा सुरुवातीला म्हणजे जी माझी आजी करायची तीच पद्धत अजून आम्ही ठेवलेली आहे की हे 5 मुटके करतात, त्याला हळदी कुंकू लावतात आणि त्याच्यानंतर सांडगे आहेत ते तोडायला सुरुवात करतात. सांडगे तोडताना सांडग्यांचे जे आकार आहेत ते तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही लहान मोठे ठेवू शकता. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये हे सांडगे छान वाळवल्यानंतर वर्षभर हे सांडगे चांगले टिकतात. उन्हाळी वाळवण रेसिपीमधली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे मिक्स डाळींचे सांडगे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला चॅनलवरचे जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघायला मिळतील. Thank you for watching.